तळोदा नगरपरिषदेच्या स्थायी व विषय समितींवर बिनविरोध निवड. राष्ट्रवादीचे सर्वच विषय समित्यांवर सभापती बिनविरोध निवडून आले. निवडीनंतर फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. तळोदा नगरपरिषदेच्या स्थायी व विषय समित्यांची सभापती पदांची निवड पीठासन अधिकारी तथा तहसीलदार दीपक धिवरे यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच होऊन त्यात स्थायी समिती सभापतीपदी नगराध्यक्षा भाग्यश्री योगेश चौधरी यांची तर नियोजन आणि विकास समिती सभापतीपदी उपनगराध्यक्ष शीतल लक्ष्मण पाडवी पटेल, सार्वजनिक बांधकाम समिती सभापतीपदी प्रतिभा दीपक पाडवी, पाणी पुरवठा आणि जल निस्सारण समिती सभापतीपदी कल्पेश जगदीश चौधरी, स्वच्छता, वैद्यक आणि सार्वजनिक आरोग्य समिती सभापतीपदी रामानंद शिरीषकुमार ठाकरे, महिला व बालकल्याण समिती सभापतीपदी हर्षा मनोज पाडवी यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. स्थायी व पाच ही विषय समितीवर राष्ट्रवादीचे सभापतीपदी विराजमान झाले आहे. नगरपालिका सभागृहात पीठासन अधिकारी तहसीलदार दीपक धिवरे, सहाय्यक पीठासन अधिकारी तथा मुख्याधिकारी विक्रम जगदाळे यांच्याकडे स्थायी व विशेष समिती सभापतींचे नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आले. त्यानंतर प्रत्येकी एकच नामनिर्देशन पत्र आल्याने बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. यावेळी विशेष सभेला सर्व नगरसेवक उपस्थित होते. निवडीनंतर समर्थकांनी फटाके फोडून जल्लोष व्यक्त केला. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.